श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत जी एस टी म्हणजेच वस्तू आणि सेवा कराबाबत. श्रोते हो, सध्या सर्वत्र चर्चेचा विषय म्हणजे आज आणि उद्या राजधानीत सुरू असणारी छप्पन्नावी जी एस टी परिषद. या परिषदेचं फलस्वरूप आपल्याला उद्या जाणून घेता येईल, परंतु त्याआधी जी एस टीचा पूर्व इतिहास जाणून घेणं आवश्यक आहे. जी एस टी अर्थात वस्तू आणि सेवा कर ही भारताच्या करव्यवस्थेत झालेली एक सर्वात मोठी अप्रत्यक्ष करसुधारणा आहे. एक जुलै दोन हजार सतरा रोजी लागू झालेल्या जी एस टीने केंद्र आणि राज्य पातळीवरील गुंतागुंतीच्या अप्रत्यक्ष करप्रणालीला दूर करून एकसंध करप्रणाली उपलब्ध करून दिली. हा एक गंतव्याधिष्ठित बहुपदरी कर असून वस्तू आणि सेवांच्या पुरवठ्यावर आकारला जातो. पारदर्शकता वाढवून कराचा दुष्परिणाम कमी करणं तसंच व्यवसाय सुलभता निर्माण करणं हा जी एस टीचा उद्देश. या जी एस टीच्या उद्दिष्टांतर्गत एक देश एक कर एक बाजारपेठ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. श्रोते हो, जी एस टी लागू होण्यापूर्वी भारतातील अप्रत्यक्ष करप्रणाली विखुरलेली होती. उत्पादन शुल्क, सेवा कर, मूल्यवर्धित कर, जकात, प्रवेश कर, लक्झरी टॅक्स इत्यादी वेगवेगळे कर केंद्र आणि राज्य सरकारं आकारत होती. त्यामुळे अनेक स्तरांवर कर आकारणी, अधिक अनुपालन खर्च आणि करावर कर अशी स्थिती निर्माण होत होती. जी एस टीची संकल्पना प्रथम दोन हजारमध्ये वाजपेयी सरकारने मांडली. मात्र सतरा वर्षांच्या चर्चा वाटाघाटीनंतर आणि कायदेविषयक प्रक्रियेनंतर अखेर दोन हजार सतरामध्ये प्रत्यक्षात जी एस टी देशभरात लागू झाला. श्रोते हो, सध्या चालू असलेल्या छप्पन्नाव्या जी एस टी परिषदेत जी एस टीचा आढावा घेऊन पुनर्रचना प्रस्तावित आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या बैठकीचं अध्यक्षपद भूषवत आहेत. तर अशा या अप्रत्यक्ष करप्रणालीला नुकतीच आठ वर्ष पूर्ण झाली. ग्राहक आणि व्यापारी यांच्यासाठी सुलभीकरणासह लाभदायी म्हणून या प्रणालीकडे पाहिलं जातं. याबाबत cost accountant doctor Sanjay Bhargave सांगतात.
एक जुलै दोन हजार सतरा रोजी आपल्या देशात वस्तू आणि सेवा कर लागू झाला. वस्तू आणि सेवा कर म्हणजे सतरा प्रकारच्या करांचे आणि अनेक उपकरांचे एकत्रीकरण करून केलेला नवीन कर होता. आठ वर्षानंतर जर या वस्तू आणि सेवा कराकडे बघितले तर हा कर लागू करताना सरकारची जी काही दोन उद्दिष्ट होती, एक म्हणजे एक देश एक कर आणि दुसरे म्हणजे कर आकारणीसाठी मूल्यांकनाच्या पद्धतीत सुसूत्रता आणणे, ही दोन्ही उद्दिष्ट शंभर टक्के सफल झाले असेच म्हणावे लागेल. आता जी एस टी कौन्सिलच्या छप्पन्नाव्या परिषदेसंबंधी बोलायचे झाले तर ही परिषद गुंतागुंतीकडून सुसूत्रतेकडे नेणारे निर्णायक वळण ठरू शकते. यात वस्तू आणि सेवा करांचे सुसूत्रीकरण होते आहे आणि त्यामुळे अनेक वस्तू आणि सेवा स्वस्त होणार आहेत. हे एक सरकारने उचललेले महागाई विरुद्धचे योग्य पाऊल असेच याचं वर्णन करता येईल. याचे इतरही अनेक फायदे आहेत. एक म्हणजे वर्गीकरण किंवा क्लासिफिकेशन संबंधीचे जे वादविवाद आहेत ते कमी होतील आणि कर आकारणीत सुलभता येईल. दुसरं म्हणजे वस्तू आणि सेवा कर दर कमी झाल्यामुळे अनेक सेवा ज्या स्वस्त होणार आहेत, अनेक वस्तू ज्या स्वस्त होणार आहेत, यामुळे जो काय फायदा होणार आहे ते ग्राहकांपर्यंत पोहोचला आहे हे बघणे फार महत्त्वाचे ठरेल. करदात्यांनी हा फायदा स्वतःजवळ न ठेवता ग्राहकांपर्यंत पोहोचवावा यासंबंधी जीएसटीच्या कायद्यामध्ये सेक्शन एकशे एकाहत्तर मध्ये नफेखोरी विरुद्ध ज्या काही तरतुदी होत्या त्या तरतुदींची मुदत जरी आत्ता संपलेली असली तरी त्याचा पुनर्विचार होणं फार गरजेचं आहे. अन्यथा या परिषदेमुळे जो काय फायदा होणार आहे तो ग्राहकांपर्यंत पोहोचला जाणार नाही आणि त्यासंबंधी सरकारने कडक धोरण स्वीकारलं पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पण व्यवस्थितरित्या केली पाहिजे अशीच एक अपेक्षा आहे. एकंदरीत काय तर कर प्रणालीत सुसूत्रता येणार आहे, त्यामुळे ग्राहकांचा पण फायदा होईल हे पाहणे महत्त्वाचे आहे. कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आणि कुठल्या वस्तूंचे दर स्थिर राहिले हे सरकारच्या परिपत्रकानंतरच कळू शकेल. करांचे दर कमी केल्याने आणि उपकर हटवल्याने सरकारचे आणि पर्यायाने राज्य सरकारांचे उत्पन्न कमी होणार आहे. त्यासंबंधी वादविवाद निर्माण होऊ शकतात. यासंबंधी सरकार काय पावले उचलते हेही बघणं महत्त्वाचे आहे.
श्रोतेहो, किमतीतील सुसूत्रता, कर दरातील स्थिरता, कर आकारणीमध्ये पारदर्शकता असे जीएसटीचे ग्राहकांसाठीचे फायदे आहेत. तर एकच कर संरचना असल्यानं सुलभ अनुपालन, इनपुट टॅक्स क्रेडिटचा अखंड प्रवाह, राज्यांच्या सीमेवरील स्थानिक कर अडथळे दूर झाल्याने वस्तू वाहतूक कार्यक्षमता वाढणं आदी लाभ व्यावसायिकांसाठी आहेत. त्याचबरोबर अधिक व्यवसाय कराच्या कक्षेत येणं, अनुपालन वाढल्यानं महसुलात वाढ होणं, केंद्र राज्य सहकार्यात वृद्धी होणं आदी बाबी सरकारसाठीही फायदेशीर ठरल्या आहेत. जीएसटीमुळे भारताच्या जीडीपीत एक पूर्णांक पाच दशांश ते दोन टक्के वाढ होईल असे अंदाज बांधले गेले. अर्थव्यवस्थेचं औपचारिकीकरण होऊन अधिक व्यवसाय नोंदणीकृत झाले, तसंच अनौपचारिक क्षेत्राचं प्रमाण कमी झालं. कर अनुपालनात सुधाराबाबत ऑनलाईन प्रणालीमुळे महसुलातील गळती कमी झाली. असे सकारात्मक परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर नोंदले जात आहेत. राज्यांना जीएसटी लागू झाल्यानंतर महसुली तोटा होईल ही भीती होती. त्यामुळे केंद्र सरकारने पहिल्या पाच वर्षांसाठी महसुली तुटीची भरपाई करण्याची हमी देखील दिली. याबाबत कर आणि नियामक वैधानिक कायदेतज्ज्ञ गजानन खरे नमूद करतात.
जीएसटीची पूर्वपीठिका अशी आहे की जीएसटी एक जुलै दोन हजार सतराला आला. त्यानंतर बरेच बदल होत गेले. जवळजवळ चार हजार तीनशे अमेंडमेंट आलेले आहेत.
सेक्शन वन सेव्हन्टी नाईनच आहेत आणि त्यामुळे सरकारला अशी जाणीव झाली की तूर्त बदल केला नाही तर सगळे जे जीएसटी भरतात आणि जे ग्राहक आहेत त्यांच्या समस्या ह्या काही सुटणार नाहीत, म्हणून तातडीची पावलं म्हणून पंतप्रधानांनी घोषणा केली पंधरा ऑगस्टला की आम्ही जीएसटी मध्ये आमूलाग्र बदल करू. सरकारनी परत नवीन नंबर काढायची प्रक्रिया सोपी करावी, रेग्युलर असेसमेंट करावं, सगळ्या ज्या इंटरेस्ट पेनल्टीच्या प्रोव्हिजन्स आहेत, जे अतिशय व्याज जे चढत्या दराने आहे, जे ग्राहकाला परवडत नाही, त्याबद्दल काहीतरी तातडीने उपाय करावे. फर्स्ट अपिलेट अथॉरिटी काही निर्णयच घेत नाही, त्याबद्दल ऍक्शन घ्यावी, लवकरात लवकर त्या निर्णय घेऊ द्यावेत. जे जीएसटी ट्रायब्युनलचा जो तिढा आहे, जो आता सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे, त्यावर पण सरकारने काहीतरी पावलं उचलून लवकर त्याचा निवाडा लागेल असं बघावं. कारण जीएसटी ट्रायब्युनल हे दोन वेळा सुप्रीम कोर्टने रद्दबादल ठरवलं घटनाबाह्य म्हणून, तिसऱ्यांदा ते पेंडिंग आहे सुप्रीम कोर्टमध्ये, ते सुप्रीम कोर्ट त्यावर ऍक्शन घेत नाहीये आणि परत ते बेंच ऑफ टू कडे गेलेलं आहे. कारण आर्टिकल हंड्रेड टेन खाली whether it can be pass through money bill म्हणून बेंच ऑफ सेव्हन कडे आहे, अलॉंग विथ आधार आणि पीएमएलए लॉ. तर तो तिढा पण तिकडला सुटला पाहिजे आणि ग्राहकांना असं वातावरण तयार केलं पाहिजे की जास्तीत जास्त लोक कर भरतील, कायदा सोपा, सुटसुटीत आणि कस्टमर फ्रेंडली होईल की ज्याने देशाची प्रगती होईल. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने अशी पावलं उचलावी की सगळे वस्तूंचे कर कमी केले ते आणि कमी करावे आणि लोकांना स्वस्ताही आणा. लोक महागाईने त्रस्त झालेले आहेत, त्यावर हा एक इलाज होईल. आपण जी प्रगती करतोय, आर्थिक प्रगती करतोय, सामाजिक प्रगती करतोय, त्यात आणि हा हातभार लागेल. तर जीएसटी साठी हा आमूलाग्र बदल अतिशय चांगली गोष्ट आहे. मगाशच्या गोष्टीला मी आणि एक पुष्टी जोडतो की निर्मला सीतारामन आपल्या ज्या फायनान्स मिनिस्टर आहेत त्यांनी एक पुस्ती जोडली की next generation G S T reforms आम्हाला आणायचे आहेत. हा जीडीपी सध्या आपल्या भारताचा हा उत्तम आहे. ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट हा सात पॉईंट आठ आहे, हा फर्स्ट क्वार्टरला आहे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये, तो अतिशय उत्तम आहे. गेल्या दोन तीन वर्षात सर्वात उत्तम कामगिरी आहे आणि स्टँडर्ड आणि पुअर यांनी आपल्याला ही जी रेटिंग संस्था आहे त्यांनी आपल्याला अपग्रेड केलेलं आहे फॉरेन क्रेडिट आणि फॉरेन इन्व्हेस्टमेंट. आणि जे नरेंद्र मोदी साहेबांनी घोषणा केली की task force for next generation reforms असं ते म्हणाले, टू सिम्प्लिफाय रेग्युलेशन, ज्या हे जे कायदे सुटसुटीत करायचे, लोअर कंप्लायन्स कॉस्ट, जे आपल्याला रिटर्न्स भरायला लागतात, फॉर्म्स भरायला लागतात, जे रिपोर्ट अपलोड करायला लागतात ते कमी करायचे आणि to build enabling economic startups for startups and small M S M Es enterprises, लघु उद्योग आहेत जे छोटं मोठं ट्रेडिंग आणि कामधंदा करतात त्यांना कसा रिलीफ देता येईल, त्यांना कसं त्यांना ताण कमी करता येईल, यासाठी गव्हर्नमेंट अतोनात प्रयत्न करतायत.
श्रोते हो, भारतात जीएसटीची दुहेरी रचना आहे. यानुसार केंद्र आणि राज्य दोघांनाही कर आकारण्याचा अधिकार आहे. सीजीएसटी हा केंद्र सरकारकडून आकारला जातो, तर एसजीएसटी राज्य सरकारकडून आकारला जातो. शिवाय आयजीएसटी हा राज्यांमधल्या वस्तू किंवा सेवांच्या पुरवठ्यावर केंद्र सरकारकडून आकारला जातो आणि नंतर गंतव्य राज्याबरोबर वाटला जातो. या रचनेमुळे केंद्र आणि राज्य यांच्यात आर्थिक संतुलन राखलं गेलं आहे आणि सहकारी संघराज्यत्वाला बळकटी मिळत आहे. याबाबत जीएसटी सल्लागार ॲडव्होकेट दीपक बापट म्हणतात,
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट या दिवशी लाल किल्ल्यावरून भाषण करताना असं सांगितलं होतं की जी एस टी कायद्यामध्ये आम्ही मूलभूत सुधारणा करणार आहोत आणि हे पाहिल्यानंतर येऊ घातलेल्या जी एस टी काउन्सिलच्या मीटिंगला एक फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सर्वसाधारणपणे जी एस टीमधील बदल म्हटलं की व्यापारी एकाच दृष्टीने पाहतात की आम्ही ज्या वस्तू विकतो किंवा सेवा देतो त्याच्यावरील जी एस टीचा दर कमी होईल किंवा नाही. वस्तू आणि सेवांवरती असलेला कर कमी करावा किंवा नाही करावा हा माझा विषय नाही, कारण जी एस टी कर सल्लागार म्हणून मला इतर काही गोष्टी सुचवायच्या आहेत की ज्याचा या होणाऱ्या बदलांमध्ये निश्चितपणे विचार करणं आवश्यक आहे. त्यातील काही गोष्टी मी आपल्यासमोर ठेवत आहे. जी एस टी भरण्यासाठी जो महत्त्वाचे काही रिटर्न फॉर्म्स आहेत त्यापैकी एक फॉर्म आहे G S T R one. यामध्ये प्रत्येक व्यापाऱ्याने दर महिन्याला केलेली एकूण विक्री त्याच्या प्रत्येक बिलासह त्याची नोंद या फॉर्ममध्ये करायची असते. याचा मूळ उद्देश काय आहे की प्रत्येक बिल हे व्यापाऱ्याने अकाउंट फॉर केलं आहे की नाही, म्हणजेच याचा अर्थ यानंतर जो मंथली रिटर्न फॉर्म आहे जो प्रत्येक महिन्याच्या वीस तारखेच्या आत भरायचा असतो G S T R three B, त्याच्यामध्ये जी एस टी आर वनमध्ये दाखवलेली सर्व विक्रीची बिलाचा अंतर्भाव करून टॅक्स भरायचा आहे. परंतु हा जो G S T R one form जो आहे त्याचा प्रमुख उद्देश हा प्रत्येक विक्रीची नोंद व्यापारी करतो की नाही हे पाहणं इतकाच नसून जे अनेक वाईट प्रवृत्तीचे व्यापारी जो न भरलेल्या टॅक्सचा परतावा घेतात, ज्याला इनपुट टॅक्स क्रेडिट म्हटलं जातं, तो अशा प्रकारचा चुकीचा परतावा घेण्यास मदत होऊ नये किंवा चुकीने घेतलेला I T C पकडण्यासाठी अधिकाऱ्यांना वाव मिळावा याच्यासाठी हा G S T R one या फॉर्ममध्ये प्रत्येक बिलाची विक्रीची नोंद करणं हे आवश्यक करण्यात आलेलं आहे.
श्रोते हो, दोन हजार सतरापासून आजपर्यंत जीएसटी हा भारताचा सर्वात मोठा महसूल स्रोत ठरला आहे. जुलै दोन हजार सतरा या महिन्यात संकलन चौऱ्याण्णव हजार कोटी रुपये झालं. संकलनात महिनागणिक वाढ होत आहे. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये एक पूर्णांक सत्याऐंशी लाख कोटी रुपये असं विक्रमी अप्रत्यक्ष करसंकलन झालं, तर दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात सरासरी मासिक संकलन एक पूर्णांक पाच लाख कोटी रुपये नोंदलं गेलं आहे. जीएसटीमध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. जास्त उलाढाल असलेल्या व्यवसायांसाठी ई इन्व्हॉइसिंग बंधनकारक करणं, ऑनलाईन गेमिंग, कॅसिनो बेटिंगवर जीएसटी लागू करणं, एम एस एम ईसाठी रिटर्न सुलभ करणं, जीएसटी परिषद बैठकीद्वारे दरकपात वा वाढ करणं, विवाद निराकरण असे विविध उपाय वेळोवेळी केले गेले. श्रोते हो, जागतिक स्तरावर तुलना करायची झाल्यास इतर देशांच्या तुलनेत भारतात अनेक कर टप्पे आहेत. जसं पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के हे कर व्यावसायिक वस्तूंची आवश्यकता, उपयोग, महसुलाद्वारे मिळकत या उद्देशाने लावण्यात आले. या करटप्प्यांमुळे भारतातल्या करप्रणालीत आमूलाग्र बदल घडला आहे. सुरुवातीच्या अडचणी असूनही या प्रणालीमुळे अनुपालन वाढलं, पारदर्शकता आली आणि राष्ट्रीय बाजारपेठ एकसंध झाली. आज आणि उद्याच्या जीएसटी परिषदेत घेण्यात येणारे डोळस निर्णय भारताच्या भविष्यातील अर्थव्यवस्थेच्या वाटचालीसाठी उपयुक्त ठरणार असल्याने सर्व करदात्यांच्या या परिषदेकडून खूप अपेक्षा आहेत. भारताचा प्रवास पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत असताना जीएसटी हा महसूल, औपचारिकता आणि व्यवसाय सुलभतेचा निश्चित महत्त्वाचा स्तंभ ठरेल. भारतातील जीएसटी ही जगातील सर्वात प्रभावी करप्रणालींपैकी एक बनेल आणि सरकारच्या एक देश एक कर एक बाजारपेठ या घोषवाक्याला प्रत्यक्षात उतरवेल यात शंका नाही. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. रश्मी पाटकर.